तुमच्या शरीरातील किंवा मुलांच्या शरीरातील जर हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर शेंगदाणे आणि गुळाचे लाडू हा अचूक उपाय आहे. कुठल्याही इतर औषधी न खाता शेंगदाणे आणि गुळाचे जर लाडू आपण रोज सेवन केले तर शरीरातील हिमोग्लोबिन लवकरात लवकर वाढायला मदत होते. मधल्या वेळेत मुलांना काहीतरी खायला द्यायचे आहे तर 10 ते 15 मिनिटात एकदम लवकर बनणारे शेंगदाणा लाडू आज आपण kavita's kitchen Marathi मध्ये बघणार आहोत. खायला एकदम पौष्टिक आणि पोटही भरते. यामुळे तेल किंवा तुपाचा वापर न करता मस्त एक महिनाभर टिकणारे शेंगदाणा आणि गुळाचे लाडू आज आपण एकदम सोप्या पद्धतीने kavita's kitchen Marathi मध्ये बनवणार आहोत. शेंगदाणा आणि गुळाचे लाडू बनवण्याकरता आज आपण अशी पद्धत वापरणार आहोत ज्यामुळे शेंगदाणा आणि गुळाचे लाडूला अजिबात वास लागणार नाही. तर चला मग उपवास स्पेशल शेंगदाणा लाडू रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपी सुरू करण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण अचूक प्रमाणामध्ये शेंगदाणे आणि गुळाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी सर्वात आधी इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे मी छान स्वच्छ करून घेतलेले आहे. म्हणजे यामध्ये जे काही कीड लागलेले शेंगदाणे असतात किंवा बुरशी लागलेले शेंगदाणे असतात ते मी सर्व साफ करून घेतलेले आहे. त्यासोबतच इथे मी 1 किलो गूळ घेतलेला आहे. इथे मी 1 किलो जरी गूळ घेतलेला असेल तरी पण आपण शेंगदाणे लाडू बनवत असताना फक्त यामधलं अर्धा किलोच गूळ वापरणार आहेत. म्हणजे अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धाच किलो गूळ इथे आपल्याला वापरायचा आहे, तरच आपले शेंगदाणे परफेक्ट बनतात. शेंगदाणे भाजण्याकरता गॅसवरती मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण अर्धा किलो शेंगदाणे छान भाजून घेऊया. शेंगदाणे भाजत असताना आपल्याला गॅस हा मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. एकदम हाय फ्लेमवरती आपल्याला शेंगदाणे भाजायचे नाही आहे. जर आपण हाय फ्लेमवरती जर शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे जळण्याची भीती राहते. त्यामुळे आपले जे शेंगदाणे आणि गुळाचे जे लाडू आहे ते आपल्याला कडवट लागेल. त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला शेंगदाणे छान 5 ते 7 मिनिट भाजून घ्यायचे आहे. येथे आपले मस्त कुरकुरीत असे शेंगदाणे भाजून तयार झालेले आहे.
तुम्ही बघू शकता इथे मस्त शेंगदाणे भाजून तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि कमीत कमी 10 मिनिट हे शेंगदाणे छान थंड करून घेऊया. शेंगदाणे लवकर थंड करण्याकरता मी एका ताटामध्ये शेंगदाणे काढून घेत आहे, त्यामुळे शेंगदाणे आपले लवकर थंड होतील. येथे शेंगदाणे छान थंड झालेले आहे. मी हात लावून चेक करून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. थोडे शेंगदाणे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे दोन्ही हाताच्या साहाय्याने शेंगदाण्याचे साल आपल्याला छान काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सर्व शेंगदाण्याचे साल काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे सर्व शेंगदाण्याचे साल मी काढून घेतलेले आहे. थोडे शेंगदाण्याचे साल राहिले तरी काही हरकत नाही. आता एका मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाणे छान बारीक करून घेऊया. भाजलेले शेंगदाणे बारीक करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, शेंगदाणे आपल्याला एकदम बारीक करायचे नाही आहे, म्हणजे त्याचे एकदम पावडर बनवायचे नाही आहे, तर थोडं शेंगदाणे दरदरीत राहील अशाच प्रकारे आपल्याला मिक्सरमधून शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे शेंगदाणे छान बारीक झालेले आहे. मी तुम्हाला थोडं जवळून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला थोडे दरदरीतच शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला याची पावडर तयार करायची नाही आहे, ज्यामुळे खाताना जो शेंगदाण्याचा फ्लेवर आहे तो आपल्या तोंडामध्ये छान लाग. आता बारीक केलेले शेंगदाणे एका कटोऱ्यामध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण संपूर्ण अर्धा किलो शेंगदाणे छान बारीक करून घेऊया. आज मी तुम्हाला शेंगदाणे आणि गुळाचे लाडू बनवायची एकदम अशी सोपी पद्धत सांगणार आहे, जी तुम्ही आजपर्यंत कुठेच बघितली नसेल. या पद्धतीने जर तुम्ही शेंगदाणा आणि गुळाचे लाडू बनवले तर तुम्हाला लाडू बनवायचा अजिबात कंटाळा येणार नाही आणि तुम्ही नेहमी नेहमी हे लाडू बनवाल आणि आवडीने खाल. हीच ती पद्धत. आता आपण गॅसवरती पुन्हा हीच कढई ठेवूया आणि त्यामधले जो अर्धा किलो गूळ आपण बारीक केलेला आहे तो यामध्ये पातळ करण्यासाठी टाकून घेऊया. येथे आपण गूळ कुठल्याही प्रकारे मिक्सरमध्ये न बारीक करता फक्त हाताच्या साहाय्याने हा गूळ बारीक केलेला आहे आणि छान या गुळाला फक्त पातळ करून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्ही बघू शकता 1 किलो गुळामधला मी अर्धा गूळ तसाच ठेवलेला आहे. फक्त येथे मी 500 ग्राम गूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो, आणि बाकीचा जो उरलेला 400 ग्राम गूळ होता तो मी साईडने काढून ठेवलेला आहे. आता हा गूळ छान मंद आचेवरती पातळ करून घेऊया. तुम्ही बघू शकता हार्डली 3 ते 4 मिनिटांमध्ये गूळ छान पातळ होऊन जातो. अशा प्रकारे आपल्याला सर्व हा गूळ छान पातळ करून घ्यायचा आहे. गूळ पातळ करण्यासाठी इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. गूळ आपोआप वितळतो आणि तो पातळ होत असतो. फक्त गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा, ज्यामुळे जो गूळ आहे तो छान मेल्ट होईल आणि तो एकजीव राहील. गूळ पातळ करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे गुळाचे जे खडे असतात ते छान पूर्णपणे पातळ व्हायला हवे. येथे तुम्ही बघू शकता गूळ मस्त पातळ झालेला आहे. या गुळाला आपल्याला अजिबात पाक येऊ द्यायचा नाही आहे, फक्त आपल्याला इथे गूळ पातळ करायचे आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण या गुळामध्ये जे शेंगदाणे बारीक केलेले आहे ते सर्व टाकून छान एकजीव करून घेऊया. म्हणजे शेंगदाणे आणि गूळ छान मिक्स करून घेऊया. सर्वात आधी मी अर्धे शेंगदाणे जे बारीक केलेले आहे, म्हणजे त्याची जी कूट केलेली आहे ती घालत आहे. त्यामुळे काय होते, आपल्याला मिक्स करायला सोपी जाते. त्यानंतर आता आपण उरलेले शेंगदाण्याचे जे कूट आहे ते यामध्ये सर्व घालून घेऊया. अशा प्रकारे गूळ पातळ करून जर आपण शेंगदाणे आणि गुळाचे लाडू जर बांधले तर अजिबात आपले लाडू कडक होत नाही. अशा प्रकारे आपले गुळाचे मिश्रण हे छान एकजीव झालेले आहे. अजिबात वेळ लागत नाही हे मिश्रण एकजीव होण्याकरिता. हार्डली 2 मिनिटांमध्ये हे मिश्रण छान एकजीव होऊन जाते. परफेक्ट लाडू बनवण्याकरता अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ हे अचूक प्रमाण आहे, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही. परफेक्ट तुमचे लाडू इथे तयार होतील. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे आपले छान लाडवाचे मिश्रण इथे तयार झालेले आहे. हाताला सुद्धा ते चिकटत नाही, एवढं परफेक्ट हे मिश्रण तयार होते. हे लाडू आपल्याला गरम गरमच बांधून घ्यायचे आहे.
चला तर मग शेंगदाण्याचे लाडू तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता मिश्रण गरमच आहे. मिश्रण थंड होतपर्यंत आपल्याला वाट पाहायची नाही आहे. मिश्रण गरम असताना जर आपण लाडू वळले तर छान ते लवकरसुद्धा वळतात आणि एकदम परफेक्ट आकारसुद्धा त्याला येत असतो. तुम्ही बघू शकता किती इझिली इथे आपला लाडू तयार होत आहे. मला हा लाडू बनवायला अजिबात वेळ लागला नाही आणि हातालासुद्धा चटकेसुद्धा लागले नाही. जरी मिश्रण गरम असेल पण शेंगदाण्याचे लाडू बनवत असताना आपल्याला हाताला अजिबात चटके लागत नाही. अशा प्रकारे छान मौसूद असे आपले शेंगदाणा आणि गुळाचे लाडू आपण येथे तयार करून घेऊया. हे लाडू तयार करत असताना आपल्याला अजिबात वेळ लागत नाही. हार्डली 15 मिनिटांमध्ये आपले शेंगदाणा आणि गुळाचे लाडू तयार होतात. ही जर सोपी पद्धत तुम्ही जर नेहमी वापरली तर तुम्ही नेहमी गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू तयार कराल. तुम्ही यामध्ये थोडी वेलची पूडसुद्धा घालू शकता.
अर्धा किलो शेंगदाणेपासून येथे आपले 30 लाडू तयार होतात.
समोरच आता 4-5 दिवसानंतर गोकुळाष्टमी येत आहे, तर त्याकरता जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर shengdana ladoo ही रेसिपी एकदम मस्त आहे. कुठलेही उपवास असेल तर shengdana ladoo हे आपल्याला नेहमी उपवासाला चालतात, त्यामुळे अशा प्रकारे लाडू तुम्ही नेहमी बनवून ठेवू शकता. लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारे शेंगदाणा आणि गुळाचे लाडू खायला एकदम पौष्टिक आणि हिमोग्लोबिन युक्त आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, मी बनवलेली सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून तुम्ही kavita's kitchen Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि अशीच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. स्वस्त राहा आणि मस्त खा. येथे आपले शेंगदाणा आणि गूळ लाडू तयार झालेले आहे. आपण बघूया, तुम्ही बघू शकता किती इझिली मस्त येथे सॉफ्ट असा शेंगदाणा आणि गुळाचे लाडू तयार झालेला आहे. या लाडूला अजिबात वास लागत नाही. 1 महिना असो की 1.5 महिना असो, हे shengdana ladoo एकदम ताजे वाटतात चवीला.